व्हिएतनामचे पंतप्रधान फाम मिन चिन यांचं राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा. गरीब आणि मध्यमवर्गीयांना केंद्रस्थानी ठेवूनच रेल्वेचा विकास, मेल आणि एक्सप्रेसच्या जनरल डब्यांमध्ये वाढ करणार, रेल्वेमंत्र्यांची लोकसभेत ग्वाही. हर घर जल योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत पंधरा कोटी नळ जोडण्यांच्या माध्यमातून शुद्ध पाणी उपलब्ध, लोकसभेत जलशक्ती मंत्र्यांची माहिती. आरक्षणाचा अधिक लाभ मिळण्याच्या दृष्टिकोनातून अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गामध्ये राज्य सरकारांना उपश्रेणी निर्माण करता येणार, सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाचा बहुमतानं निर्णय. वायनाडमधील भूस्खलन दुर्घटनेतल्या बळींची संख्या अडीचशेवर, पावसामुळे बचाव कार्यात अडथळे, पंतप्रधान परिस्थितीवर लक्ष ठेवून तर मुख्यमंत्र्यांनी बोलावली सर्वपक्षीय बैठक. ढगफुटी होऊन उत्तराखंडमध्ये दोन जणांचा मृत्यू तर हिमाचल प्रदेशामध्ये सेहेचाळीस जण बेपत्ता. पावसामुळे दिल्ली जलमय, चारधाम यात्रेची नोंदणी स्थगित. लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यभर अभिवादनपर कार्यक्रमांचं आयोजन. हमासच्या राजकीय प्रमुखाच्या हत्येनंतर पश्चिम आशियामधील तणाव निवळण्यासाठी राजनैतिक प्रयत्न वाढवण्याचं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचं आवाहन, तर इस्रायलवर निर्बंध घालण्याची इराणची मागणी. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज नेमबाजीत स्वप्नील कुसाळेची पदकासाठी लढत, तर चालण्याच्या शर्यतीत भारतीय खेळाडूंकडून पदकाची अपेक्षा. आणि भारतीय क्रिकेट संघाचे माजी प्रशिक्षक आणि दिग्गज क्रिकेटपटू अंशुमन गायकवाड यांचं कर्करोगानं निधन, पंतप्रधानांनी वाहिली श्रद्धांजली.